नमस्कार मंडळी, उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळा म्हटलं की सगळ्यात आधी आपल्याला आठवतो तो लिंबू सरबत. तर आज आपण मस्त असा थंडगार आणि अगदी रिफ्रेशिंग असा लिंबू सरबत कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण साधं लिंबू सरबत म्हणजे नेहमी ज्या पद्धतीचं बनवतो तसं आणि शिवाय सब्जा टाकून सुद्धा लिंबू सरबत बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी आपण सब्जा जो आहे तो भिजत घालणार आहोत. तर इथे हा मी सब्जा घेतलेला आहे, हे बघा अशा पद्धतीचा असतो. उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं असतं, म्हणजे शरीराला थंडावा देण्यासाठी सब्जा खूप उपयुक्त असतो. शिवाय वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा सब्जाचा खूप चांगला वापर होतो. तर हा एक चमचाभर इतका सब्जा घेतलेला आहे आणि त्यात घालत आहोत आपण पाणी. तर साधारण अर्धी वाटी इतकं पाणी जे आहे ते आपल्याला घालायचं आहे आणि हे पाणी घालून एक पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवलं की हा सब्जा छान फुलून येतो, किंवा मग तुम्ही रात्री भिजत घालून सकाळी वापर केलात तरीही चालतो. तर हा सब्जा आपण बाजूला ठेवून देऊ. आता लिंबू सरबत करण्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण लिंबू जे आहे ते पिळून घेणार आहोत. तर इथे मी दोन लिंब घेतलेले आहेत आणि ती अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहेत, एकाचे दोन भाग केलेले आहेत. आणि बऱ्याच वेळेला काय होतं की लिंबू चिरताना चुकीच्या पद्धतीने चिरलं जातं, म्हणजे लिंबू हे असं चि उभं काही जण चिरतात पण तसं चिरायचं नाही, लिंबू असं आडवं पकडून हे इथून चिरायचं आहे. आणि लिंबू कधीही घेताना पातळ सालीचं बघून घ्यायचं, म्हणजे तुम्ही हे जर लिंबू घेतलं तर असं दाबून बघायचं, पातळ सालीचं असेल तर ते थोडंसं मऊसर लागतं, ते लिंबू घ्यायचं आहे, कारण पातळ सालीच्या लिंबामध्ये रस जो आहे तो खूप जास्त प्रमाणात असतो. आता हे लिंबू जे आहे ते आपण इथं त्याचा रस काढून घेणार आहोत. तर इथे आपण सर्व लिंबाचा रस जो आहे तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण घालणार आहोत साखर. तर इथे साधारण आठ ते दहा चमचे म्हणजेच अर्धी वाटी इतकं आपण साखर जी आहे ती घालणार आहोत. आता साखरेचं प्रमाण जे आहे ते तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता, म्हणजे काही जणांना जास्त गोड सरबत आवडतो तर काही जणांना साधारण आंबटसर सरबत आवडतो, तर त्या पद्धतीने तुम्ही साखरेचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहोत आपण मीठ, एक पाव चमचा इतकं मीठ घालायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी.
साधारण एक पाच ते सहा ग्लास पाणी जे आहे ते मी इथे घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं साखर विरघळून घ्यायची आहे. आणि इथे पाणी वापरताना हे रूम टेम्परेचरचं पाणी वापरायचं आहे, कारण थंड जर पाणी वापरलं तर साखर लवकर विरघळली जात नाही, त्यामुळे तुम्ही रूम टेम्परेचरचं पाणी वापरायचं आहे. वाटल्यास नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये बर्फ घातलात तरीही चालेल किंवा आधी थोडंसं पाणी रूम टेम्परेचरचं टाकून नंतर थंड पाणी जरी ॲड केलं तरीही चालेल. मिक्स करून घेऊयात. आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेलेली आहे, पाहू शकता. आणि आपलं इथे लिंबू सरबत जे आहे ते तयार आहे. तर आपण आता सर्व करूयात. तर इथे सर्वात आधी मी हा एक ग्लास घेते. ह्या ग्लासमध्ये सर्वात आधी घालत आहे बर्फ, कारण मी साध्या पाण्यामध्ये आपला सरबत जो आहे तो बनवलेला आहे, त्यामुळे मी बर्फ घालत आहे. आणि त्यानंतर आपण तयार केलेलं छान असं हे लिंबू सरबत. थोडंसं डेकोरेशनसाठी इथे मी एक लिंबाची फोड घेतलेली आहे, स्लाइस घेतलेली आहे, ती आपण इथे लावणार आहोत. तर इथे मस्त असं थंडगार आपलं हे झटपट लिंबू सरबत जे आहे ते बनवून तयार आहे. आता आपण सब्जा घालून लिंबू सरबत कशा पद्धतीने सर्व करायचं ते पाहूयात. तर त्यासाठी मी इथे दुसरा ग्लास घेत आहे. आता ह्या ग्लासमध्ये सुद्धा आपण आधी घालूयात बर्फ. त्यानंतर आपण जो सब्जा भिजत घातला होता तो बघ-, बघू शकता छान अशा पद्धतीने भिजला गेलेला आहे, फुललेला आहे. तर हा सब्जा घालणार आहोत. एक दीड चमचा इतका सब्जा जो आहे तो मी ह्याच्यामध्ये घालत आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घालूयात सरबत आणि ह्यालासुद्धा आपण छान असं डेकोरेशन करूयात. तर इथे आपलं लिंबू सरबत आणि सब्जा घालून लिंबू सरबत हे दोन्हीही तयार आहे. अतिशय रिफ्रेशिंग आहे, म्हणजे उन्हातून आल्यानंतर असं छान असं थंडगार लिंबू सरबत पिलं की खूप छान वाटतं, एकदम रिफ्रेशिंग वाटतं. तर ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही अशा पद्धतीने सरबत नक्की बनवा आणि प्या आणि तब्येतीची काळजी घ्या. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.